Welcome. ला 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 ला. खिशात पैसा नाही. नमस्कार, तर आता आपण आहोत अ, कोकण रेल्वे संगमेश्वर रोड या स्टेशनवर. तर आज आपण संगमेश्वर रेल स्टेश रेल्वे स्टेशन बघणार आहोत. तर हा आहे एंट्रन्स, तर बघूया हा एंट्रन्स बघा. आणि इकडे समोरच आपल्याला भेटतो मुंबई गोवा हायवे. आणि हा रिक्षा स्टँड आहे इथे लावलेला. आणि हे पी डब्ल्यू डी विभागाने केलेलं आहे महाराष्ट्र शासनाच्या.